आज आपण आंब्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मोहरी घ्यायची, मीठ, साखर, तिखट, मिरची, आंबे. आंबेला छान छिलून घ्यायचे, धुवून घ्यायचे आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आता गॅसवर आपण चटणी बनवायला सुरुवात करू. वाटं गरम करायला ठेवल्या. यात आपण तेल घालू एक चम्मच. तेल गरम झालेलं आहे. अर्ध्यातून अर्धा चम्मच मोहरी आहे, मेथी आहे एक चम्मच. गॅस कमी ठेवायचं. मिरची आहे चिरलेली, आंबे आहे चिरलेले, तिखट आहे अर्धा चम्मच, तुम्ही आपल्या आवडीनुसार घालू शकता. मीठ आहे अर्धा चम्मच. कमी गॅसवर एक मिनिट शिजू द्यायचा. एक मिनिट झालेला आहे. आपण बघूया आपले आंबे तेलात शिजलेले आहे आपले आंबे. यात आपण साखर घालू, अर्ध्यातून अर्धा चम्मच वाटी आहे. अर्धी वाटी पाणी आहे. एक मिनिट झाकून ठेवू कमी गॅसवर. आपले पाच मिनिट झालेले आहे.
हे बघा आपले आंबे कसं कलर बदलून आहे. असं थोडं थोडं बारीक करून घेऊ, जास्त पण बारीक नाही करायचं. आपले आंबे बारीक झालेले आहे, चटणी पण तयार झालेली आहे. असे तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.